गणपती बाप्पा मोरया. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. मागच्या भागात आपण राजपुत्र रुक्मांगदाला मुकुंदाने शाप दिला हे ऐकले. या भागात आपण पुढची कथा ऐकणार आहोत. I hope तुम्हाला ही कथा नक्कीच आवडेल. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कथा ऐकूया. राजपुत्र रुक्मांगद आणि श्री चिंतामणी विनायक मंदिर थेऊर येथील चिंतामणी सरोवराच्या महात्म्याची कथा भाग दोन. नारदांचे बोलणे ऐकून रुक्मांगदास जरा बरे वाटले. त्या क्षेत्राविषयी अधिक माहिती सांगण्याची त्याने विनंती केली. तेव्हा नारद म्हणाले, रुक्मांगदा, मी एकदा इंद्राला भेटण्यासाठी अमरावतीस गेलो होतो. प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर त्याने मला विचारले, हे मुने, तुम्ही त्रैलोक्य संचारी आहात. या अलीकडच्या काळात तुम्ही एखादी वैशिष्ट्यपूर्ण घटना पाहिली असल्यास कृपया करून मला सांगा. मी म्हणालो, हे देवेंद्रा, काही दिवसापूर्वी मी गौतम ऋषींच्या आश्रमात गेलो होतो. त्यावेळी ते आपली पत्नी अहिल्याशी काहीतरी बोलत होते. तिचे अनुपम लावण्य पाहून मी अगदी थक्क होऊन गेलो. तिच्या सौंदर्यात इतके सामर्थ्य आहे की तिला पाहताच कोणी श्रेष्ठ तपस्वी वा महान पुरुषही कामवासनेने पीडित होऊ शकतो. अगदी स्पष्टच बोलायचे झाले तर तुझ्या दरबारातील अप्सराही तिच्यासमोर फिक्या ठरतील. त्रिभुवनातील कोणत्याही सौंदर्यवतीची तिच्याशी तुलनाच होऊ शकत नाही. अहिल्याच्या अस्तित्वामुळे गौतमांचा आश्रम वासंतिक सृष्टीप्रमाणे भरलेला व आल्हाददायक वाटतो. त्यापुढे तुझी अमरावतीही तुच्छ आहे. त्या माझ्या वर्णनानेच इंद्राच्या मनात अहिल्याची अभिलाषा निर्माण झाली. तिची कल्पित मूर्ती एकसारखी त्याच्या दृष्टीसमोर येऊ लागली. तिची प्राप्ती कशी होईल या एकाच विचारात तो गढून गेला. त्याला क्षणभरही चैन पडेना. आता जे व्हायचे असेल ते होवो, पण अहिल्याचा उपभोग घ्यायचाच असा विचार करून तो भूलोकी गौतम ऋषीच्या आश्रमाजवळ आला. त्यावेळी ते ऋषीवर्य स्नान संध्या आदी नित्यकर्मासाठी नदीवर गेले होते. इंद्रासाठी ही सुसंधीच होती. त्याने गौतमांचे रूप घेऊन आश्रमात प्रवेश केला. अहिल्याच्या सौंदर्याने त्याचे मन ताब्यात राहिले नाही. त्याने तिला आलिंगन दिले व अंगसंगाची मागणी करू लागला. तेव्हा अहिल्या म्हणाली, स्वामी, तुमचे हे वागणे पाहून मला अगदी आश्चर्य वाटत आहे. आपल्या इच्छेप्रमाणे वागणे हे माझे कर्तव्य असले तरी समागमासाठी ही वेळ योग्य नाही. अजून तुमचे स्नान व्हायचे आहे. पूजा, ध्यान, जप व यज्ञादी नित्यकर्मे व्हायची आहेत. हे सर्व सोडून भलतेच काय मागता? तेव्हा गौतमरूपी इंद्र म्हणाला, प्रिये, आज माझ्या मनाची विलक्षण अवस्था झाली आहे. मी स्नानासाठी नदीवर गेलो होतो.
तिथे एक अप्सरा विवस्त्र स्नान करीत होती. तिला पाहून मी कामातूर झालो. मन अस्वस्थ झाल्याने मी त्वरेने परत आलो आहे. तू या क्षणी मला देहसंग दिला नाहीस तर मदनबाणाने विद्ध झालेले माझे प्राणही जातील किंवा मी तुला शाप देऊन संन्यास घेऊन निघून जाईन. काय करावे हा मोठा प्रश्न अहिल्याला पडला. संयमी गौतमाचे असे वागणे तिला कधीच अपेक्षित नव्हते. तरी पतिव्रतेचा धर्म म्हणून ती त्याच्याशी रममाण झाली. इंद्राने त्या महान पतिव्रतेला अशा प्रकारे कपटाने शील भ्रष्ट केले. सहवासानंतर त्याच्या अंगाला येणाऱ्या दिव्य सुगंधाने अहिल्याचे मन साशंकित झाले. या मायावी पुरुषाकडून आपली फसवणूक झाली आहे हे तिच्या तत्काळ लक्षात आले. ती संतापाने ओरडून म्हणाली, अरे नराधमा, तू कोण आहेस? तू माझ्या पतिरूपात येऊन माझे पावित्र्य भंग केलेस. मुकाट्याने आपल्या मूळ रूपात प्रकट हो, अन्यथा मी तुला शापाने भस्मसात करीन. अहिल्याचे ते बोलणे ऐकून इंद्र भयभीत झाला. स्वतःच्या ओरिजिनल रूपात प्रकट होऊन तो तिचे मन वळविण्याचा प्रयत्न करू लागला. तो म्हणाला, हे सुंदरी, मी देवांचा अधिपती आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून माझ्या मनात तुझ्या देहाचा उपभोग घेण्याची अनिवार्य इच्छा उत्पन्न झाली. त्या वासनेमुळे माझ्याकडून हे दुष्कृत्य घडले. प्रमाद घडला आहे खरा, पण मी तुझी उपेक्षा करू शकत नाही. तू मला जे सौख्य दिले आहेस त्याबद्दल मी तुला स्वर्गलोकी नेऊ इच्छितो. तेथील दिव्य सुखसाधनांचा तू नित्य यथेच्छ उपभोग घे. तुझ्यासारख्या सौंदर्यवतीसाठी स्वर्ग हेच उत्तम स्थान आहे. इंद्राचे ते बोलणे ऐकून अहिल्या रागावलेली असली तरी तिला स्वतःची लाज वाटत होती. देवेंद्रा, तुझ्या करणीने तू स्वतःला आणि मला कोणत्या संकटात ढकलले आहेस याची तुला कल्पना पण नाही. आता आपल्या बाबतीत काय होणार आहे देवाला ठाऊक, असे म्हणून ती रडू लागली. इंद्रही हतबल झाला होता. कलंकित आणि व्यथित झालेल्या अहिल्याकडे पाहण्याचे त्याला धैर्य होईना. त्याचवेळी ऋषी गौतम हे आश्रमात आले. अहिल्याने त्यांना बसण्यासाठी आसन मांडले नव्हते. ती त्यांना पाय धुण्यासाठी पाणी घेऊन आली नव्हती. या सर्व गोष्टींचे त्यांना नवल वाटले. त्यांनी तिला हाक मारली. ती भयभीत होऊन त्यांच्यासमोर आली. ती थरथर कापत होती. त्यांनी तिला विचारले, मी येणार असल्याचे माहीत असूनही तू काहीच व्यवस्था केली नाहीस, हे कसे? अहिल्याने अपराधी भावनेने मान खाली घातली. तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. तिची अवस्था पाहून गौतमांनी विचारले, काय झाले? तेव्हा तिने रडत रडत घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. ते ऐकून ऋषी गौतम यांना भयंकर राग आला. त्यांनी अहिल्याला शाप दिला, कुलटे, पतिव्रता ना तू माझ्यासारख्या तपस्व्याची पत्नी असूनही तुला त्या दुष्ट इंद्राचे कपट ओळखता आले नाही. तुला काय म्हणावे? तुझी बुद्धी दगडासारखी जड आहे म्हणून तू शिळा होऊन पडशील. तुला क्षमा करणे मला शक्य नाही. तथापि केवळ दयेपोटी मी तुला उशाप देतो. राम अवतारात श्रीहरीच्या पावन स्पर्शाने तुझा उद्धार होईल. आता मला तुझे तोंडही बघायचे नाही.
ऋषी गौतम यांच्या शापाने अहिल्या क्षणार्धात शिळा होऊन पडली. त्यावेळी इंद्र घरातच लपला होता. अहिल्याची अवस्था पाहून आता आपले काही खरे नाही या विचाराने तो पुरता हादरून गेला. त्याने भीतीने मांजराचे रूप धारण करून आश्रमाबाहेर पलायन करण्याचा प्रयत्न केला. पण ऋषी गौतम यांनी त्याला लगेच ओळखले. त्यांनी थांब असे म्हणताच मांजर रूपातील इंद्र जागेवरच थांबला. संतापलेल्या ऋषी गौतम यांनी त्यालाही शाप दिला. ते म्हणाले, तू देवांचा अधिपती आहेस म्हणून मी तुझा नाश करीत नाही, पण तुझ्यासारख्या नीच कृत्य करणाऱ्याला शासन हे झालेच पाहिजे. म्हणून ज्या काम वासनेने प्रेरित होऊन तू माझ्या पत्नीला भ्रष्ट केलेस त्या पापाबद्दल तुझ्या सर्वांगावर सहस्र भगे पडतील. गौतम ऋषींच्या शापाने इंद्राच्या सर्वांगावर खरोखर सहस्र भगे पडली. तो विद्रूप दिसू लागला. त्याला पश्चाताप होत होता. मग इंद्र हा कीटकाचे रूप घेऊन तो कमळाच्या देठात लपून बसला. हे वृत्त कळताच मी त्वरेने अमरावतीस गेलो. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. फ्रेंड्स, गणपती बाप्पाचा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर राहो. पुढील कथा पुढच्या भागात. धन्यवाद.